श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, नुकताच वीस जुलै रोजी जागतिक बुद्धिबळ दिन साजरा झाला. त्यानिमित्तानंच या चौसष्ट घरांच्या बुद्धीची कसोटी पाहणाऱ्या या खेळाचा इतिहास, या खेळात भारतानं केलेली प्रगती या आणि अशा पैलूंचा पट उलगडायचा प्रयत्न आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये करणार आहोत. श्रोते हो, खरं तर बुद्धिबळ म्हणजे केवळ खेळ नाहीये, तर तो भारताची संस्कृती आणि इतिहासाचा अविभाज्य भाग आहे. कारण बुद्धिबळाचा शोध मुळात भारतात गुप्त साम्राज्याच्या काळात लागला असं मानलं जातं. असं म्हणतात की भारतातनं हा चतुरंग पर्शिया म्हणजे आजच्या इराणमध्ये पोहोचला. तिथं त्याला शतरंज हे नाव मिळालं. तिथूनच तो अरबी जगात आणि मग इतरत्रही पसरला. आजच्या चेकमेटच्या अवतारापर्यंत पोहोचलेल्या या खेळानं रणनीती, तर्कशास्त्र आणि दूरदृष्टीच्या अनुषंगानं शतकानुशतकं आपल्या बौद्धिक क्षमतेला प्रोत्साहनपर आव्हान दिल्याचं आपण नक्कीच म्हणू शकतो. याच अनुषंगानं या खेळाच्या वाटचालीविषयी अधिक माहिती देत आहेत भारताचे पहिले ग्रँडमास्टर आणि अर्जुन पुरस्कार विजेते प्रवीण ठिपसे.
बुद्धिबळाचा खेळ हा सुमारे सतराशे अठराशे वर्षापूर्वी त्याचा भारतामध्ये उगम झाला आणि हा खेळ खरं तर राजपुत्रांना आणि अरिस्टोक्रॅट्सना लढाईचं टेक्निक शिकवण्यासाठी केला होता. त्यामुळे त्याच्यामध्ये म्हणजे राजा आणि सेनापती, ज्याला नंतर वजीर म्हणायला लागले, आणि हत्तीदळ, घोडदळ, उंटदळ आणि पैदल अशा प्रकारचे सैन्य घेऊन दोन्ही बाजूंकडे जर सारखंच सैन्य असेल तर एकाने दुसऱ्यावर विजय मिळवणं ह्याच्यामध्ये जे म्हणजे एक आपण त्याच्यामध्ये एक स्किल जे आहे, तर हे स्किल राजपुत्रांमध्ये किंवा अरिस्टोक्रॅट्सच्या मुलांमध्ये, सरदारांमध्ये जागृत व्हावं लहानपणापासून यासाठी तो खेळ बनवण्यात आलेला होता. आणि अशा प्रकारे त्याच्यामध्ये मग राजाला मारून टाकायची अशी प्रथा होती. नियम फार सुंदर अशा प्रकारचे नियम करण्यात आले. जसा हा डाव पश्चिमेकडे जाऊ लागला तर इराणमध्ये पहिल्यांदा तो गेला, कारण अफगाणिस्तान किंवा पाकिस्तान इथे भारतीयाच भारतीयांचंच राज्य होतं. इराणमध्ये थोडासा तो एक सर्वसामान्य जनतेपर्यंत पण जाऊन पोहोचला. तिकडे त्यांनी काही नियमांमध्ये बदल आणले, म्हणजे त्यांनी चेक आणि मेट ही संकल्पना आणली. म्हणजे भारतीय खेळामध्ये राजा मारला जात असे, परंतु इराणमध्ये त्यांनी पर्शियन जे साम्राज्य होतं त्याच्यामध्ये त्यांनी याला शह म्हणजे चेक म्हणजे राजाला त्याची वाचवलं आणि मात म्हणजे राजावर राजा पकडला गेला, असं त्यांनी फायनल आउटकम दाखवलं. आणि मग अजून तो पश्चिमेकडे गेला आणि मग वेगवेगळ्या देशांमध्ये त्याचं वेगवेगळं स्वरूप असं बरीच वर्ष चालू होतं. सुरुवातीची भारतातलं बुद्धिबळ वेगळं होतं, त्याला चतुरंग म्हणायचे, आणि इराणमधलं त्यांचा नियम बदलले, मग पाश्चिमात्य देशांनी अजून काही नियम बदलले.
आज आपण ज्या नियमांनी खेळतोय ते सुमारे सहा सातशे वर्षापूर्वी युरोपियन देशांनी ते त्याच्यामध्ये ठरवण्यात आले. कारण युरोपियन देशांमध्ये थोडीशी सुसूत्रता होती आणि एकमेकांशी संबंध होता, तर बुद्धिबळाला खूप एक अनन्यसाधारण महत्व सुमारे चार पाचशे वर्षापूर्वी आलं. राजे राजवाडे खूप मोठमोठी बक्षिसं देत असत. म्हणजे चारशे वर्षापूर्वी एका इटालीच्या खेळाडूला पाच हजार पाऊंड इंग्लंडमध्ये गेल्याबद्दल जिंकले असं म्हणजे हिस्ट्री आहे. तर अशा प्रकारे हा खेळ वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बदलत आला. पण आज आपण जे बुद्धिबळ म्हणतो ते सुमारे पाच एकशे वर्षापूर्वी ते नियम आले आणि त्यानंतर मग तो प्रवास सुरू झाला जगभर. मग तिकडून अमेरिकेमध्ये ते गेले आणि सुमारे एक दोन एकशे वर्षापूर्वी त्यांना असं वाटायला लागलं की एक आपण जागतिक स्पर्धा घ्यायला सुरुवात करावी आणि युरोपमधले आणि रशियामधले खेळाडू त्यावेळी अधिकतर खेळत असत आणि अमेरिकेतले. पण अठराशे शहाऐंशी साली पहिली अधिकृत जागतिक बुद्धिबळ स्पर्धा घेण्यात आली आणि पूर्वी असं कधी महिलांना पुरुषांमध्ये खेळायची परवानगी नसायची. परंतु एकशे एक वर्षापूर्वी म्हणजे वीस जुलै एकोणीसशे चोवीस मध्ये जागतिक बुद्धिबळ संघटना फिडे जी आहे त्याची स्थापना करण्यात आली. युरोपियन देशांनी ही स्थापना केली पहिल्या जागतिक युद्धानंतर आणि एक पीस लव्हिंग मेसेज हा ही बुद्धिबळासाठी तर्फे द्यायचा होता. आणि मग त्यावेळी त्यांनी काही नियम बदलले आणि मग हा गेम आपण जगभर घेऊन जावं असं त्यांना वाटायला लागलं. त्यानंतर दुर्दैवाने मग दुसरं महायुद्ध आलं आणि त्यामुळे हा डाव जो होता तो यापूर्वी मर्यादित राहिला केवळ युरोपियन देशांकरता आणि रशियाकरता, अमेरिकेकरता. परंतु त्यानंतर म्हणजे सेकंड वर्ल्ड वॉर संपल्यानंतर फिडेनी खूपच त्याचा प्रसार करायला सुरुवात केली आणि फिडेनी हा थेट विविध देशांच्या सरकारांना पत्र लिहायला सुरुवात केली. ऑलिम्पिक असोसिएशनला आणि ऑलिम्पिक कमिटीला त्यांनी कळवलंच, पण त्यांनी थेटच म्हणजे सरकारांना लिहायला सुरुवात केली आणि त्याचा प्रतिसाद म्हणून मग भारत सरकारने इनिशिएटिव्ह घेतलं, बुद्धिबळाचे कोणी आहेत का, आणि ऑल इंडिया चेस फेडरेशनची स्थापना झाली आणि अशा प्रकारे मग तो एक प्रवास सुरू झाला. आणि मग आपण बघतो की आता तो आंतरराष्ट्रीय म्हणजे भारतीय ओरिजिनचा हा खेळ आज दोनशे पाच देशांमध्ये खेळला जातो आणि फिडेमध्ये एकशे पंच्याण्णव देश अधिकृतरित्या रजिस्टर्ड आहेत. बाकीचे आठ दहा देशांमध्ये खेळला जातो, परंतु रजिस्टर्ड अशी त्यांची संघटना नाहीये. ऑलिम्पिक खेळांमध्ये आता अजून समावेश अजून केलेला नाही, पण कुठेतरी बाकी खेळांपेक्षा हा जास्ती खोलवर आता पोचलेला आहे असं मला वाटतं. ऑनलाईन खेळाडूंची संख्या जर आपण बघितलं तर सुमारे सत्तर ते ऐंशी करोड खेळाडू हे ऑनलाईन बुद्धिबळ खेळतात. अशा प्रकारचा पूर्ण आता विकास झालेला आहे आणि एक दिवस सगळी जनता, प्रत्येकच मनुष्य बुद्धिबळ खेळू लागेल असं आता दिसू लागलंय.
श्रोते हो, आज आंतरराष्ट्रीय बुद्धिबळाच्या पटावर भारत एक मोठी शक्ती म्हणून उदयाला आलाय. विश्वनाथ आनंद यांच्यासारख्या महान खेळाडूनं भारताला या खेळात सर्वोच्च स्थान मिळवून दिलं. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊनच तर आज आर प्रज्ञानंद, डी गुकेश, विदित गुजराती यांच्यासारखी प्रतिभा या खेळातलं भारताचं वर्चस्व आणखी भक्कम करते. अर्थात या प्रगतीत MAHARASHTRAतल्या बुद्धिबळपटूंचा वाटाही तितकाच मोठा आहे. प्रवीण ठिपसे, रघुनंदन गोखले, अभिजित कुंटे, मृणालिनी कुलकर्णी, रोहिणी खाडिलकर, भक्ती कुलकर्णी यांच्यासारख्या अनेक प्रतिभावान खेळाडूंनी राज्याचं आणि पर्यायानं देशाचं नाव उज्ज्वल केलंय. याच पार्श्वभूमीवर या खेळातल्या देशाच्या प्रगतीविषयी अधिक सांगतायत अर्जुन पुरस्कार विजेते बुद्धिबळपटू अभिजित कुंटे.
आज आपण बघतोय की आपली मुलं आणि मुली या दोन्ही याच्यामध्ये चेस ऑलिम्पियाड जे होतं त्याच्यामध्ये भारताने दोन्ही मुलांच्यात आणि मुलींच्यात विजेतेपद मिळवून एक विश्वविक्रम बनवलेला आहे. त्याचबरोबर आपण आज हे बघतोय की आपले अनेक नवीन तरुण खेळाडू, जसं गुकेश आहे जो आता वर्ल्ड चॅम्पियन झालेला आहे मागच्या वर्षी, कोनेरू हम्पी आहे ती वर्ल्ड रॅपिड चॅम्पियन झाली आहे, व्ही प्रणव आहे जो वर्ल्ड ज्युनियर चॅम्पियन आहे, दिव्या देशमुख आहे जी वर्ल्ड ज्युनियर वुमन चॅम्पियन आहे. तर असे अनेक खेळाडू जगामध्ये वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये विजेतेपद मिळवताना आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकतो की प्रज्ञानंद असेल, विदित गुजराती असेल, गुकेश असेल, अर्जुन एरिगेसी असेल, अरविंद चिदंबरम असेल, पी हरिकृष्णा असेल, निहाल सरीन असेल, अभिमन्यू पुराणिक असेल, असे अनेक खेळाडू जे वीस ते पंचवीसच्या वयामधले आहेत, जे आज जगामध्ये टॉप फिफ्टी ते सेव्हन्टी फाय रँकिंग मध्ये आपलं नाव त्यांनी कोरलेलं आहे. आणि मुलींच्या मध्ये बघाल तर हम्पी आहे, द्रोणावल्ली हरिका आहे, आर वैशाली आहे, दिव्या देशमुख आहे MAHARASHTRA ची, वंतिका अग्रवाल असेल, अशा अनेक मुलींनीही टॉप थर्टी टॉप फोर्टी मध्ये स्थान मिळवलेलं आहे. तर आज आपण बघतो की हे जे आपल्याकडचे यंग प्लेयर्स आहेत त्यांनी भारताला एक मोठं स्थान जगामध्ये मिळवून दिलेलं आहे. आज एवढी महासत्ता जी आपण गाजवू शकतोय ती केवळ आपल्या खेळाडूंच्या कर्तृत्वामुळे आहे. आता जो वर्ल्ड कप चालू आहे मुलींचा, त्याच्यामध्ये फायनलमध्ये दोन खेळाडू चायनाचे आहेत तर दोन खेळाडू भारताचे आहेत, कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख. त्याच्यावरनच भारताची सुप्रीमसी आपल्याला लक्षात येते. आणि या सर्वाचं ऑफकोर्स श्रेय खेळाडू असतील, कोचेस असतील, असोसिएशन असतील, फेडरेशन असतील, प्रायव्हेट स्पॉन्सर असतील, पालक असतील, अशा अनेक लोकांनी त्याच्यामध्ये पार्ट घेतलेला आहे. पण एक माणसाचा आपल्याला नक्कीच उल्लेख करायला पाहिजे तो म्हणजे विश्वनाथन आनंद, जो भारताचा पहिला ग्रँड मास्टर झाला आणि दोन हजार सालपर्यंत भारतामध्ये फक्त चार ग्रँड मास्टर होते आणि आता भारतामध्ये शहाऐंशी पेक्षा जास्त ग्रँड मास्टरची संख्या झालेली आहे. आज आपण बघतोय की आपले जे युवा खेळाडू आहेत वीस आणि पंचवीस वर्षाचे, ते ऑलरेडी जगाच्या टॉप प्लेयर्समध्ये गणले जात आहेत. आणि चेस या गेममध्ये हे खेळाडू नक्कीच अजून दहा ते पंधरा वर्ष ते शंभर टक्के राज्य करतील आणि दहा ते पंधरा वर्ष भारताचे फ्युचर नक्कीच त्या खेळामध्ये खूप चांगलं आहे. आणि आपली ही महासत्तेची जी झेप आहे ती टिकवणं हे आता आपल्या पुढचं महत्वाचं कार्य आहे आणि आमचा विश्वास आहे की हे सर्व यंग खेळाडू हे नक्कीच करून दाखवतील. आज आपण MAHARASHTRA च्या परिस्थितीबद्दल बोलायचं म्हणलं तर प्रवीण ठिपसे हा MAHARASHTRA चा पहिला ग्रँडमास्टर होता जो एकोणीसशे शहाण्णव साली झाला. मी दुसरा ग्रँडमास्टर होतो जो दोन हजार साली झालो. आणि आज MAHARASHTRA मध्ये बारा ग्रँडमास्टर्स आणि पाच वुमन ग्रँड मास्टर्स आणि अनेक I am आणि डब्ल्यू I am असे खेळाडू आहेत. ऑफकोर्स तमिळनाडूपेक्षा आपण बराच अंतर आहे MAHARASHTRA आणि तमिळनाडूमध्ये, पण आपण दुसऱ्या नंबरवरती आहोत भारतामध्ये. आणि खेळाडूंच्या संख्याबरोबरच अनेक प्रकारच्या चांगल्या चांगल्या टुर्नामेंट्स हे पण MAHARASHTRA चांगल्या प्रकारे ऑर्गनाईज करतोय. आज दिव्या देशमुख असेल जी वर्ल्डमध्ये टॉप फिफ्टीन मध्ये गेलेली खेळाडू असेल, जी फक्त एकोणीस वर्षाची आहे. विदित गुजराती आहे जो वर्ल्ड टॉप फिफ्टी मध्ये आहे. अभिमन्यू पुराणिक आहे जो आज वर्ल्ड टॉप फिफ्टी मध्ये आहे. असे अनेक खेळाडू MAHARASHTRA मध्ये आहेत जे जागतिक लेवलवरती अत्यंत चांगली कामगिरी करतो, MAHARASHTRA चं नाव मोठं करतोय. MAHARASHTRA तही देशाप्रमाणेच ही घोडदौड मोठ्या प्रमाणावर चालू राहील आणि माझी खात्री आहे की याच्यापुढे MAHARASHTRA त नाही एखादा विश्वविजेता किंवा विश्वविजेती ही लवकरच भारताला आणि जगाला मिळेल.
श्रोते हो, बुद्धिबळाचं मुलांच्या वैयक्तिक जडणघडणीतलं योगदानही तितकंच महत्त्वाचं आहे. हा खेळ लहान वयातच मुलांना एकाग्रता, समस्या सोडवण्याची क्षमता, दूरदृष्टी, नियोजन कौशल्य आणि दबाव हाताळण्याची कला शिकवतो. त्यामुळेच तर मुलांमध्ये या खेळाची आवड निर्माण करण्याकरता आणि तो खेळणाऱ्यांकरता प्रत्येक टप्प्यावर प्रोत्साहनपर पाठबळ उपलब्ध असावं, यासाठी पालक, शाळा महाविद्यालयं, शासन प्रशासन अशा प्रत्येक घटकानं पुढाकार घेणं तितकंच गरजेचं आहे. त्याचविषयी अधिक बोलतायत द्रोणाचार्य पुरस्कार विजेते बुद्धिबळपटू रघुनंदन गोखले.
आजपर्यंत जगातले सगळे उद्योगपती आपल्या मुलांना बुद्धिबळ शिकायला प्रवृत्त करतायत, कारण त्यांना माहिती आहे बुद्धिबळामुळे मुलांना खूप फायदा होतो आणि आपल्यानंतर आपली मुलं आपला विशाल व्यवसाय समर्थपणे सांभाळू शकतील. कारण बुद्धिबळ हा खेळ मनोविकासात खूपच हातभार लावणार आहे. त्यामुळे पालक आपल्या मुलांना बुद्धिबळ शिकण्याचे वारंवार प्रवृत्त करतायत. यासाठी दोन शास्त्रज्ञ फार महत्वाचे आहेत. एक डॉक्टर अल्बर्ट फ्रँक, त्यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर साली झैर नावाच्या आफ्रिकेतल्या सर्वात मागासलेल्या देशाची निवड केली होती. त्यांनी एकाच कुवतीच्या मुलांचे दोन गट केले आणि एका गटाला आठवड्यातून काही तास बुद्धिबळ शिकवलं, दुसऱ्या गटाला कटाक्षाने दूर ठेवलं. सहा महिन्यांनी त्यांनी बघितलं तर सगळ्यांना धक्का बसला, कारण बुद्धिबळ शिकणारा गट दुसऱ्या गटापेक्षा विज्ञान, गणित, बोल अशा अनेक बाबतीत खूप पुढे गेला होता. आता दुसरे शास्त्रज्ञ आहेत ते डॉक्टर पीटर डोवन, त्यांनी एक प्रबंध लिहिला आणि त्यामुळे खरोखरच मोठी क्रांती झाली. त्यांनी आपल्या मानसशास्त्रीय अभ्यासाचं हे केलंय आणि बुद्धिबळामुळे तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वात फरक पडतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता तुम्ही बघितलं तर काय काय त्यांच्या प्रबंधातले मुख्य फायदे त्यांना लक्षात आले. एक म्हणजे I Q वाढतो मुलाचा, नंतर कुठल्याही समस्येचं निराकरण करण्याची हातोटी येते, मुलं स्वतंत्रपणे कठीण समस्या यशस्वीपणे तोंड देऊ शकतात. नंतर वेळेच्या दबावाखाली अचूक निर्णय घेणं हे तर तुम्हाला सगळीकडेच खूप लागतं, कारण बिझनेसमध्ये तर लोकांना फायदा होतोच, पण साधी परीक्षा देताना तुम्हाला वेळेचं अचूकपणे गुण कसं मिळवायचे यासाठी त्याचा फायदा होतो. नंतर अनेक पर्यायांमधून सर्वोत्तम पर्याय निवडण्यास शिकवून तार्किक आणि कार्यक्षमतेने विचार कसा करावा हे बुद्धिबळ शिकवतो तुम्हाला. हा खेळ खरं म्हणजे हुशार मुलांना पुढे जाण्यासाठी आव्हान देतो, तो सामान्य बुद्धीच्या मुलांनाही हुशार बनण्यासाठी प्रोत्साहन देतो. नंतर योग्य नियोजन, आपण घेतलेल्या निर्णयांचे परिणाम, हे सगळं तुम्हाला लक्षात येतं. एखादी मूव आपण केली होती त्यामुळे आपण हरलो, त्यामुळे पुढल्या वेळेला आपण ती करू नये याचा त्या बुद्धिबळात तर फायदा होतो, पण तुमच्या आयुष्यात पण तुम्हाला खूप फायदा होतो. नंतर मुलं मुली, सामाजिक आर्थिक भेदभाव असं काही फरक राहत नाही. तुम्ही पटावर बसलात की तुम्ही सगळे एक होता, समोर कोणी असेल, कोट्यावधी असेल आणि तुम्ही कोणी नसाल तरी पण खेळावर त्याचा काही फरक पडत नाही. आणि मुख्य म्हणजे सगळ्या घटकांना याचा फायदा होतो. एकच बोर्ड आहे आणि त्यावर तुम्हाला खेळायचं आहे. तुमच्या बाकी जगात तुमच्या बॅट, रॅकेट्स, वेगवेगळी साधनं यामुळे तुमच्या खेळात परिणाम होण्याची शक्यता असते. तिच्यात तसं काही परिणाम होत नाही. अनेक मानसशास्त्रज्ञांनी हे केलेलं आहे. रॉबर्ट फर्ग्युसन नावाचे एक शास्त्रज्ञ होते, त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये लिहून ठेवलेलं आहे, बुद्धिबळामुळे केवळ एक किंवा दोन गुणांमध्ये फरक पडतो असं नाही, तर त्या व्यक्तीच्या बुद्धीचा सर्व विकास होतो. मला असं वाटतं की बुद्धिबळाचं मूल्य खूप मोठं आहे. आज आपण बुद्धिबळाचा शंभर वर्ष झालेली आहेत संघटनेला आणि बुद्धिबळाचा जागतिक दिवस म्हणून वीस जुलैची निवड करण्यात आलेली आहे. तर त्या दिवशी बुद्धिबळांचा सगळ्या मुलांनी जर स्वीकार केला तर त्यांच्यात मानसिक चांगल्या प्रकारे वाढ होईल आणि त्यांना आयुष्यात पण खूप प्रगती करता येईल याची मला खात्री आहे.
श्रोते हो, केवळ पटावरच नाही तर प्रामुख्यानं मनातल्या डावपेचांतून खेळला जाणारा हा खेळ म्हणजे प्रत्यक्ष जगण्यातही प्रत्येक चाल विचारपूर्वक टाकण्यासाठी प्रेरणा देणारा असल्याचं निश्चितच म्हणता येईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते आणि संपादन भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, निर्मिती सहाय्य लता देवकर, लेखन आणि समन्वय सोनाली मनसेकर आणि निवेदन तुषार पवार.